नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठा आरक्षणावर उच्च न्यायालयात सुनावणी, दोन आरक्षणातील कोणते ठेवणार न्यायालयाचा प्रश्न, पुढील सुनावणी चार ऑक्टोबरला. राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाला सुरुवात, सोलापूर संभाजीनगरात मुसळधार, फडणवीस एकनाथ शिंदे यांच्यात नाराजी, नगरविकास विभागाच्या कारभारात मुख्यमंत्र्यांचा हस्तक्षेप वाढला आणि मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही, भुजबळांचा पुनरुच्चार, म्हणाले काही लोकांच्या दादागिरीमुळे मराठा अभ्यासक बोलत नाहीत. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. वडवणी तालुक्यातील तिगावचे सरपंच राज पाटील यांनी उपोषणाचा इशारा देताच आज सोन्नाखोटा प्रकल्पाचे पाणी तालुक्यातील मामला चिंचोटी तलावात सोडण्यात आले. अप्पर कुंडलिकाचे पाणी मामला चिंचोटी तिगाव या छोट्याशा छोट्या तलावांना कालव्याद्वारे पाणी सोडावे अशी मागणी लढा दुष्काळाशी फाउंडेशनचे अध्यक्ष राज पाटील यांनी प्रशासनाकडे केली होती. पाणी सोडले नाही तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी उपोषण करण्यात येईल असा इशाराही राज पाटील यांनी दिला होता. याचीच दखल घेत स्थानिक प्रशासनाने आज पाणी सोडले आहे. बीड जिल्ह्यात मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये एकमेकांच्या बॅनरची विटंबना करण्याचे प्रकार चालूच असून आता केज तालुक्यातील चिंचोली माळी या गावामध्ये स्वतःला पत्रकार म्हणून घेणाऱ्या रोहन गलांडे या समाजकंटकाने दारूच्या नशेत स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा फोटो असलेल्या बॅनरची विटंबना केल्याची अत्यंत संतापजनक घटना घडली. सदर घटना ही काल शुक्रवार दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी घडल्याचे समजते. रोहन गलांडे या मद्यपीने स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा फोटो असलेले बॅनर रस्त्यावरती खाली टाकून त्यावर दारू पिऊन लोळत विद्रूप केले. त्यामुळे राज्यभरातील गोपीनाथ मुंडे प्रेमींकडून संताप व्यक्त केला जात आहे. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील तळवट बोरगाव येथील एका सत्तावीस वर्षीय मातंग समाजातील महिलेला सतत होणाऱ्या छेडछाडीला व अन्यायाला त्रस्त होऊन तलवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद नुसार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून आरोपी सोमनाथ गाडे हा फरार असून त्यास तात्काळ अटक करून पीडित महिलेस न्याय देण्यात यावा या मागणीसाठी आज दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तलवाडा येथील अण्णाभाऊ साठे पुतळ्याशेजारी पीडित महिला विनोद हातागळे, संतोष हातागळे व राम साबळे हे भर पावसात उपोषणाला बसले आहेत. यावेळी उपोषणस्थळी भेट देऊन तलवाडा येथील सर्व पत्रकार बांधवांसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन व डीपीआयचे मदन हातागळे यांनी उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला असून या प्रकरणातील आरोपीला तात्काळ अटक करून पीडित महिलेस न्याय देण्याची मागणी केली आहे.
माझ्या दारासमोर त्यांनी टोपा वाजल्या, मला असं वेगळं वेगळं बोलला, जातीवर बोलला, मला आरक्षण भेटलंय, मला काय करायचंय कर म्हणला. असं म्हणल्याच्या नंतर मग मी त्याला समज प्रयत्न केले समजायचे.
तर मग मला पुन्हा शिव्या द्यायला लागला, म्हणला कर काय करायचंय तुला. तर त्याच्या घरचे पण त्याचा चुलता ते म्हणले काहीच करू शकत नाही पोरगी, धमक्या टाकायला लागले मला. ते तीन दिवस झाले ते म्हणजे तिथून चक्रा मारत होता, डबल माझ्या अंगावर थुकून गेला तो.
नाव काय?
सोमनाथ दिलीप गाडे. नंतर मग पुन्हा त्याच्या घरचे पण ते म्हणायला लागले काय करायचंय कर, त्याचे वडील पण तसेच म्हणले, चुलता ते त्यांचे सगळे तसेच म्हणायला लागले.
तुम्ही अं, गुन्हा नोंद केलाय का?
हा, गुन्हा नोंद केला.
काय पोलीस प्रशासन काय म्हणतं?
काहीच म्हणले नाहीत. तीन तारखेला मॅटर झाले त्यांनी म्हणजे ही रिक्षाच घेतली नाही. आरोपीला अटक करायची माझी इच्छा आहे, मला न्याय पाहिजे.
तो फरार आहे का तो?
हा, फरार आहे. म्हणजे तीन दिवस तो गावातच होता. त्यांनी म्हणजे त्यांनी त्यांच्या घरच्यांनी त्यांच्या चुलत्याने त्यांनी फरार केला, त्याला पळून लावलं तिथं. तीन दिवस माझ्या तिकडं रानाकडे त्याच्या माझ्या दारातून त्यांनी चक्रा हे मारल्या, बघत होता, बोलत होता. पुन्हा म्हणला आरक्षण भेटलं काय करायचं कर म्हणला, मी तर पळून जाणारच आहे म्हणला, पण हाती तर लागणारच नाही म्हणला. टाक म्हणला कोणची केस टाकायची अजून पण.
म्हणजे तुम्हाला तो कायमच छेडत होता का?
हा, कायमच चिडत होता, बघत होता.
त्या माहेरी राहताय का सासरी?
माहेर आईच्या इकडे राहते.
पाटोदा तालुक्यात शासनाकडून कोट्यावधी रुपयांचा निधी वापरून आधुनिक सोयी सुविधांनी युक्त अशी पाटोदा पंचायत समितीची शासकीय इमारत आणि कर्मचाऱ्यांची निवासस्थाने उभारण्यात आली आहेत. मात्र या भव्य इमारतीचा वापर सुरू न होता ती आजही धुळखात पडून आहे. यावरून जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी व स्थानिक प्रशासनाची बेफिकिरी आणि निष्क्रियता उघड झाली आहे. गेल्या काही वर्षापूर्वीच या इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले असून करोडो रुपये खर्च करून साकारलेले हे शासकीय प्रकल्प आज वाया जाण्याच्या मार्गावर आहेत. अधिकाऱ्यांनी केवळ औपचारिक उद्घाटनाची प्रक्रिया न पूर्ण केल्याने संपूर्ण इमारत ही बंद ठेवण्यात आली आहे. तरी जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी यांनी तातडीने जबाबदारी स्वीकारून इमारत जनतेसाठी खुली करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. बीड जिल्ह्यात खुनाचे सत्र चालूच असून आता पुन्हा घरगुती वादातून परळी तालुक्यातील डाबी येथे शोभा तुकाराम मुंडे वय पस्तीस वर्षे या महिलेची काल दिनांक बारा सप्टेंबर रोजी रात्री हत्या करण्यात आली आहे. डाबी येथील तुकाराम मुंडे हा आपल्या कुटुंबासमवेत शेतात राहत होता. काल रात्री कुटुंबियांचे जेवण झाल्यानंतर तुकाराम मुंडे याने मुलांना घरामध्ये झोपवले तर स्वतः आणि त्याची बायको शोभा मुंडे हे दोघे जण घराच्या बाहेरील पत्र्याच्या शेडमध्ये झोपले. आज सकाळी त्यांच्या मुलांनी दार उघडले असता त्यांची आई ही रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे दिसून आले. त्यांनी मोठमोठ्याने आरडाओरड केली तेव्हा आसपासचे लोक हे घटनास्थळी जमा झाले. त्यांनी या घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून परळी ग्रामीण पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यावेळी शोभा मुंडे यांच्या पोटात भाल्यासारख्या हत्याराने वार केल्याचे दिसून आले. ज्या हत्याराने शोभा यांना ठार मारण्यात आले होते ते हत्यारही त्या ठिकाणीच पडलेले होते. तर हत्या केल्यानंतर तुकाराम मुंडे हा आरोपी मोटारसायकल घेऊन फरार झाला असून त्या पती पत्नीमध्ये नेमके रात्री कोणत्या कारणावरून भांडण झाले व तुकारामने शोभाची हत्या का केली याचे उत्तर मात्र अद्याप मिळू शकले नाही. सदर घटनेने पुन्हा एकदा जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. तर फरार आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आल्याचे समजते.
गेल्या काही तासात परभणी तालुक्यासह परभणी जिल्ह्यातील काही भागात मुसळधार पावसाने झोडपून काढले असून त्यामुळे छोट्या मोठ्या नदी नाल्यांना पुन्हा एकदा पूर आले आहेत. तसेच सकल भागात मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचले आहे. विशेषतः परभणी जिल्ह्यातील नऊ महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाले असून शेतकरी मात्र हवालदिल झाला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. इंदापूर तालुका येथे बांधकाम कामगार सेंटर उपलब्ध झाल्यामुळे तालुक्यातील व इतर भागातील बांधकाम कामगार समाधानी झाले आहेत. अगोदरचे कामगार सेंटर हे निमगाव केतकी या ठिकाणी चालू होते, परंतु या सेंटरवरती बांधकाम कामगारांना अनेक गोष्टींच्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. यामुळे काही कामगारांकडून वरिष्ठ पातळीवरती तक्रारी देखील करण्यात आल्या होत्या. त्यामुळे बांधकाम कामगार सेंटर हे शिफ्ट करून तालुक्याच्या ठिकाणी इंदापूर येथे नवीन कामगार नोंदणी व भांडी वाटप सेंटर घेण्यात आले आहे. या भांडी वाटप सेंटरमध्ये कुठल्याही प्रकारची फसवणूक किंवा लूटमार न करता अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने कामगार भांडी संच वाटप करण्यात येत आहेत. तसेच या ठिकाणी महिला बांधकाम कामगारांच्या सुरक्षेसाठी महिला सुरक्षा रक्षक देखील नेमण्यात आलेले आहेत. त्यांच्या पिण्याच्या पाण्याची व बसण्याची योग्य ती सोय देखील करण्यात आली आहे. प्रत्येक बांधकाम कामगारांना त्यांच्या भांडी संचाचा लाभ चार ते पाच दिवसांमध्ये मिळवून देणार असल्याचे वरिष्ठ पातळीवरून सांगण्यात आले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी बाळासाहेब सुतार, इंदापूर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.